प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये पाहायला मिळणार आहे की इकडे आता पत्रकार परिषद घेत मिहिकाने खूप जबरदस्त उलगडा केलेला आहे. डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसमध्ये हर्षवर्धनची वाट लागलेली आहे आणि सोबतच सावनीचे सुद्धा बारा वाजलेले आहेत. इकडे सावनी मुक्ताला मिजास करत सांगत असते, हे बघे मी इथे आलेली आहे म्हणून मी अबला आहे असं तू समजू नकोस. माझ्याकडे हर्षवर्धनचे पैसे येणार आहेत. तुला काय वाटलं मी इथे राहून तुझी मिंधेगिरी करेन? यावरती मुक्ता सांगते, आवाज खाली, आवाज खाली, ते नंतरचं नंतर, कुणाकडे जाल काय कराल हे नंतरचं नंतर सांगा, पैसे कुठून येतील हे पण नंतर बघा. आत्ता सध्याच्या घडीला माझ्या घरात तुम्ही उभे आहात, माझ्या घरात उभे आहात ना, त्यामुळे माझ्या घरातल्या या सगळ्या लायकीप्रमाणेच तुम्ही इथे राहायचं आहे. आवाज कमी करायचा आणि या घराचे जे नियम आहेत ना ते पाळले नाहीत ना तर इथून हकलपट्टी होईल, कारण इथे फक्त मम्मींचा शब्द चालतो, इथे बाकी कुणाची दादागिरी खपवून घेतली जाणार नाही. त्यामुळे फक्त आणि फक्त मम्मींच्या शब्दाखातर तुम्ही आता इथे नियमात राहायचंय. जर का नियम उलगडलात तर इथून तुमची हकलपट्टी, असं म्हणत मग मात्र मुक्ता आता इकडे तिला जबरदस्त इशारा देते. त्यानंतर सावनी आता आदित्यला सांगायला लागते, एक काम कर, हे बघ इकडे राहिलं ना तर इकडे आपल्याला कोणी सुखाने जगू देणार नाहीये. तुला सांगू का, हे घर फक्त आणि फक्त सईचंच आहे, सईला सगळे हे करतात, तुला नाही करत. यावरती आधी म्हणतो, नाही मम्मा, तू कितीही म्हटलेस ना तरी या घरातले सगळे मला घरचे मेंबर म्हणूनच ट्रीट करतात, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. असं म्हणत आदित्य आता ठामपणे तिच्या विरोधात उभा असतो. त्यावरती सावनी म्हणते, नाही रे बाळा, असं नाहीये, मी तुला सांगते ना. आधी म्हणतो, नाही मम्मा, मी हे घर सोडून कुठेही येणार नाही. असं म्हणत आदित्य सुद्धा आपल्या मतावरती ठाम असतो. तोपर्यंत इकडे मग सावनी मुद्दाम नाटक करायला लागते. तिला असं वाटतं की आपण नाटक केलं तर ह्या ह्या कोळ्यांना आपण ह्याच्यात अडकवू, आणि बॅगा भरून म्हणते मी चाललेली आहे. आणि आदित्यला पण ती सांगते, चल आपल्याला इकडून जायचं आहे, इथे आपल्याला बिलकुल थांबायचं नाहीये. आधी सुद्धा बॅगा घेऊन तिच्या मागे मागे येत असतो. त्यावेळेला तिला आता थांबत सागर म्हणतो, खबरदार खबरदार, तुला जिथे जायचंय ना तिथे जा, तिथे जाऊन उलट जा, पण मला सांगू नकोस. हे बघ तुला जायचं ते जा, माझ्या मुलाला न्यायचं नाही. यावरती सावनी सांगते, मी चाळीमध्ये राहायला चाललेली आहे, त्या चाळीतच मी राहणार आहे, कारण माझं तेवढंच बजेट आहे. यावरती सागर सांगतो, ठीक आहे, तुझं बजेट प्रमाणे तू जा, आधी येणार नाही. मग मात्र सावनी सांगते, मी आदित्यला पण घेऊन जाणार. त्यावरती मुक्ता तिला अडव आणि मुक्ता सांगते, बघा दरवेळेप्रमाणे तुम्ही आदित्यचा वापर करून इकडे आता हे असं करू शकत नाही, कारण दरवेळेला आदित्यचा वापर करता, दरवेळेला आम्हाला तोंडघशी पाडण्याचा प्रयत्न करता, पण या वेळेला या वेळेला तुमचा हा फॉर्म्युला इथे चालणार नाहीये, कारण तुम्ही आदित्यला जरी घेऊन गेलात ना तरी सुद्धा तुमच्याकडे दमडा नाहीये की तुम्ही चाळीत सुद्धा खोली घ्याल, त्यामुळे मुक्काटाने इथे राहा. मला माहिती आहे तुमच्याकडे रुपया पण नाहीये, म्हणूनच तुम्हाला तिकडून हकलून दिलं होतं. इथे राहा आणि नियमात राहा. मुक्ता यावेळेला एक वेगळंच रूप धारण कर. तोपर्यंत इकडे आता सावनी राहते हे ज्या वेळेला माधवीला कळतं, माधवी ताबडतोब आपल्या घरी येते. गावाला गेलेल्या माधवीला इंदिरा फोन करून सावनीला मुक्ताने पुन्हा घरात आणले असं सांगते. मग माधवी येते. माधवी म्हणते, मुक्ता तू काय डोक्यावरती पडलेस का? आणि त्यातच माधवीला मिहिकाच्या लग्नाबद्दल पण कळतं. माधवी सांगते, मी गेले दोन दिवस गावाला तर इकडे एवढी मोठी घटना घडली, तुला अजिबात अक्कल नाही का मुक्ता? म्हणजे आपल्या मिहिकाचं लग्न हे त्या हर्षवर्धन सोबत झालं, हे कुणामुळे झालं? हे या सावनीला तू इकडे आणलंस ना म्हणून झालं. मुक्ता अगं किती चांगुलपणा, हा चांगुलपणा नाहीये, याला ना मूर्खपणा माझ्या भाषेमध्ये म्हटला जातो. मी याला मूर्खपणा म्हणते, शुद्ध मूर्खपणा आहे हा. आणि ती म्हणते, पुरू तू हिचे लाड करत गेलास ना म्हणून ही तुझी लोक लेक तुझ्या डोक्यावर चढलेली आहे. तुला कळतंय का हिने काय केलंय ते? पदरात निखारा बांधून घेतलाय, त्या सावनीला या घरात ठेवलंय. यावरती मुक्ता म्हणते, आई ग ऐक, यावेळेला त्या सावनीच्या टर्म अँड कंडिशनवरती ती इकडे राहत नाहीये, यावेळेला माझ्या टर्म अँड कंडिशनवरती ती राहते. माधवी म्हणते, तुझी टर्म आणि कंडिशन मला माहिती आहे ग, चांगुलपणाची मूर्ती, चांगुलपणाची तू देवी, पण या सगळ्यात तुझ्या माणसाचं नुकसान होतंय ना, ही गोष्ट तू विसरती आहेस. असं म्हणत माधवी चांगलीच मुक्ताची कान उघडणी करते. त्यावेळेला मग मात्र आता माधवी सांगते, ते काही नाही, आता ना मी या वेळेला गप्प बसणार नाहीये मुक्ता, त्या सावनीला पण हाकलून देईन आणि त्या हर्षचे पण बारा वाजवणार आहे. असं म्हणत इकडे आता माधवी मिहिकाला भेटायला जाणार असते, पण तोपर्यंत मिहिकाने योग्य निर्णय घेतलेला. मिहिकाने हर्षवरून खूप सारे पैसे आता खर्च केल्यामुळे हर्ष ती चिडलेला असल्यामुळे मिहिका त्याला सांगते की तू मला असं रागवू शकत नाहीयेस. हर्ष म्हणतो, अगं तसं नाहीये, पण इतका पैसा तू खर्च करतेस. तर मिहिका सांगते, हो मी अजूनही करणार. हर्ष म्हणतो, खबरदार, जर असं केलंस ना तर मला तुला वटणीवरती आणायला वेळ नाही लागणार. असं म्हणत मिहिकाने आता मात्र हर्षवर्धनचं बोलणं रेकॉर्ड करण्यासाठी ही नाटकं केलेली असतात. हर्षवर्धनचं बोलणं रेकॉर्ड करून मग मात्र मिहिका स्वतःहून स्वतःला आता इजा करून घेते, जेणेकरून हर्षवर्धनला धडा शिकवायला. हर्षने पण सगळं नाटकच करत आतापर्यंत आपल्याला अडकवलंय हे तिला माहिती असतं. ती हर्षला सांगते, हे तुला खूप महागात पडणार आहे, कारण मी जर का तुझी बायको आहे आणि बायको असून सुद्धा तू मला कोणत्याही प्रकारचे इंडिव्हिज्युअल अधिकार देत नाहीयेस ना, तर आता हे तुला इतकं महागात पडेल ना की तू विचार पण करू शकत नाहीस हर्ष. असं म्हणत मिहिकाने आता खूप जबरदस्त निर्णय घेत हर्षला धडा शिकवायचा असतो. तोपर्यंत इकडे सत्यम सांगत असतो, हर्ष मला हिची लक्षणं काही ठीक दिसत नाही येता. त्यावरती मिहिका सांगते, तुला पण धडा शिकवणार आहे मी.
तू माझ्या मुक्ताताईला अडकवलंस ना, तुला पण बरोबर धडा शिकवते. यावरती आता मात्र सत्यम तिकडून निघून जातो. पण मिहिका सांगते, हर्ष तुला हे खूप महागात पडेल. हर्ष म्हणतो, जा तुला काय करायचं ते कर जा. असं म्हटल्यावरती मग आता मिहिका खूप मोठी प्रेस कॉन्फरन्स बोलवते. आता मिहिकाने प्रेस कॉन्फरन्स का बोलवले हे प्रेसला पण माहिती नसतं. प्रेस मिहिकाला प्रश्नांचे भडीमार करतायत. काय झालं मॅडम, तुम्ही तर खूप मोठ्या दलबदलून निघलात, म्हणजे लग्नाच्या वेळेला तुम्ही हे सगळं असं केलं आणि हर्षवर्धन सोबत लग्न करून सावनीलाच घराबाहेर काढलात, असं म्हणत पत्रकार मात्र आता तिला भंडावून सोडतात वेगवेगळ्या प्रश्नांनी. पण मिही आता रडण्याची ऍक्टिंग करायला लागते. मिहिका सांगते, काय सांगू तुम्हाला, माझ्यासोबत जे घडलं ना ते एखाद्या वैऱ्यासोबत पण घडू नये. मी आयुष्यामध्ये जे भोगलंय ना ते एखाद्या वैऱ्याने पण भोगू नये, अशी माझी कठीण परिस्थिती आलेली आहे. या सगळ्यामध्ये मला ना हर्षने फसवलं, आज न हर्षने माझ्यावरती हात उगारलाय, असं म्हणत मिहिका स्वतः स्वतःला इजा करून सगळ्या पत्रकारांच्या समोर रडायला लागते आणि ती सांगते की हर्षने मला लग्नाचं आमिष दाखवलं. खरं तर जे काही घडलं ना त्या हॉटेलवरती हे सगळं त्यांनी प्लॅन केलेला होता. त्याने प्लॅन केला, नंतर त्याने मला सांगितलं की मी मीडियासमोर हे सगळे रिपोर्ट आणेन आणि मला लग्नाच्या ह्याच्यामध्ये अडकवलं. इथपर्यंत मिहिका खरं बोलत असते, जे घडलेला प्रकार आहे तेच सांगत असते. पण या पुढचं मिहिकाचा ड्रामा सुरू होतो. मिहिका रडत रडत सांगायला लागते, हो त्याने मला माझ्या घरच्यांपासून तोडलंय. आणि तोपर्यंत पत्रकार परिषद लाईव्ह चालू असताना ती आपल्याला झालेली इजा पण दाखवते. इकडे आता माधवी, मुक्ता हे सगळे ही पत्रकार परिषद पाहत असतात आणि हे काय मिहिका बोलते, सगळ्यांनाच धक्का बसतो की खरंच मिहिकाला हा मारतोय. तोपर्यंत आता इकडे हर्षला फोन करून सत्यम सांगतो, अरे बघ मिहिका पत्रकार परिषद घेत आहे. सगळेजण ही पत्रकार परिषद पाहायला लागतात. पत्रकार म्हणतात, पण आत्ता तुम्हाला त्याने का मारले? मिहिका रडतच सांगायला लागते, काय सांगू तुम्हाला, याने मला याने मला इथे आणून ठेवलंय, माझ्या माणसांपासून तोडलंय, मला डांबून ठेवलंय, मला खर्च करायला देत नाहीये आणि मला एखाद्या जनावरासारखी अवस्था करून इकडे ठेवलेले आहे. पत्रकार म्हणतात, याच्या विरुद्ध तुम्ही आवाज उठ. मिहिका सांगते, मला आवाज उठवायला संधीच दिली जात नाहीये. आत्ता सुद्धा मी तुमची पत्रकार परिषद घेतले ना म्हणून तो येऊन मला मारेल इकडे. यावरती पत्रकार म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्या बाजूने ठाम उभे आहोत, तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी जे आम्हाला करता येईल ना ते सगळं आम्ही करणार. मिहिका म्हणते, आता मी गप्प बसणार नाही, आता मी लढणार, आता मी रडणार नाही, कारण तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आहे ना माझ्यासोबत, त्यामुळे आता कोणत्याही परिस्थितीमध्ये मी फक्त आणि फक्त लढणार. आता रडायची वेळ आलेली आहे ती म्हणजे हर्षची. असं म्हणत आता इकडे मिहिका डॅशिंग निर्णय घेते. ही पत्रकार हर्ष पाहत असतो आणि ही मिहिका तर आपल्याला जामच जड झाली, म्हणजे आपण एक वेळ सावनीला हँडल करू शकत होतो पण या मिहिकाला हँडल करू शकत नाही. तो मिहिकाच्या समोर येतो आणि का केलंस तू हे सगळं? मिहिका म्हणते, आत्तापर्यंत माझ्याकडे असलेले पुरावे हे बघा आणि हा आता माझ्याशी कसं वागतोय ते बघा. त्यापर्यंत हर्षने सांगितलेला व्हिडिओ कॉल तो पण रेकॉर्ड दाखवला जातो की हर्षने सांगितलेलं असतं तू जास्तच उडतेस, तुला मी टाळ्यावरती आणेन. आणि हर्षचं हे रूप बघून पत्रकार हर्षला कॅप्चर करताय, काय करताय तुम्ही हे सर? हर्ष म्हणतो बंद करा हे सगळं. आत्तापर्यंत प्रेस कॉन्फरन्स, आत्तापर्यंत सीसीटीव्ही फुटेज आणि आत्तापर्यंत रिपोर्ट या सगळ्याचा गेम खेळणारा हर्ष हा आता मिहिकाच्या तावडीत अडकलेला असतो आणि रिपोर्टर मिहिकाच्या बाजूने, आता व्हिडिओ कॉल मिहिकाच्या बाजूने आणि सीसीटीव्ही फुटेज सुद्धा मिहिका दाखवणार असते. मिहिका सांगते मी तुम्हाला हॉटेलच्या बाहेरचे पण सीसीटीव्ही फुटेज दाखवते, यांनी कसं वेटरला मॅनेज केलं होतं. एकावरती एक एकावरती एक हर्षचे सगळे कारनामे उघडे पडत जातात, उघडे पडत जातात आणि हर्ष या सगळ्यामध्ये आता मात्र हर्षची चांगलीच टरकलेली असते. हर्ष विचार करतो काय करू, या सगळ्यापासून कसं वाचू. त्यावरती पत्रकार हर्ष सर उत्तर द्या, तुम्ही का मिहिका मॅडमची अशी अवस्था केलीत आणि या सगळ्यामध्ये पुन्हा जर का तुम्ही त्यांच्यासोबत असं वागलात तर गाठ आमच्याशी आहे, तुम्ही त्यांची माफी मागा जाहीर आणि तुम्ही जाहीर माफी मागा, नाहीतर आम्ही हे सगळं सगळं मीडिया समोर तर आणणारच आहोत पण तुमची बदनामी पण करू. आता हे सगळी मुलाखत पाहत असताना इकडे आता मुक्ताला पण हे वाटतं की ही मिहिका नाटक करते की काय करते. माधवी सुद्धा तिकडे आलेली असते. इकडे हर्ष जाम चिडतो पण त्याला काही करता येत नसतं. माधवी मुक्ताला म्हणते काय ग हे सगळं, म्हणजे हा हर्ष हिला खरंच मारतो की काय, काय घडतंय हे सगळं, आपल्याला पोलिसात तक्रार द्यायलाच पाहिजे. यावरती मुक्ता म्हणते थांब बाई, आपण आधी मिहिका सोबत बोलूया, मिहिका सोबत बोलू आणि मग काय निर्णय घ्यायचा तो निर्णय आपण घेऊ, आधी घाई करू नको या, असं म्हणत मग आता मिहिका सोबत बोलण्याचं ठरतं. मग आता माधवी मिहिकाची भेट घेते. मिहिका सांगते नाही ग मावशी, मला सगळं अडकवून याने केलेलं आहे. म्हणजे खरं सांगू का तर ही पत्रकार परिषद अर्धी खरी अर्धी खोटी आहे, अर्ध जे सांगितलं ते खरं आहे. यांनी मला रिपोर्टचं सत्य सांगितलं आणि त्याने मला सांगितलं की मी तुझी बदनामी करेन म्हणून मी हे लग्न केलं, पण आत्ता जे सांगितलं त्याने मला मारलेलं नाहीये, पण हे सगळं त्याला धडा शिकवायला केलं, कारण हे करणं आवश्यक होतं. आतापर्यंत माझ्या घरच्यांना त्रास देण्याची एक संधी त्याने सोडली नाही म्हणून मी हे सगळं केलं. हे सगळं माधवीला कळतं आणि मुक्ताला पण कळतं. मुक्ता म्हणते मिहू तू मूर्ख आहेस का, मग हे सगळं तू माझ्याशी जर का शेअर केलं असतंस तर कदाचित मी यातून वेगळं सोल्युशन काढलं असतं. अगं तो तुला या सगळ्याचा या सगळ्याचा जर जाब विचारत होता तर मात्र किंवा तुला फसवत होता हे रिपोर्टचं सत्य सांगून, तर तू माझ्याशी का नाही बोललीस? मी याच्यातून सोल्युशन काढलं असतं, अजूनही आपण सोल्युशन काढू शकतो, अजूनही आपण डॉक्टरांकडे जाऊ शकतो.
यावरती तिकडे हर्ष येतो आणि काय चाललंय तुम्ही, तुम्ही माझ्या बायकोला भडकवताय का असं म्हणत चिडतो. मुक्ता म्हणते आत्ताच पत्रकार गेलेत ना, त्यामुळे आत्ता जरा शांत बसा. सागर म्हणतो जरा शांत बस आणि कसले रिपोर्ट, काय रिपोर्ट, तुझ्या रिपोर्टचं सत्य मी काढतो. त्यावरती आता हर्ष अजून गडबडतो, कारण एक एक करत एक एक करत सगळी कारस्थानं समोर यायला लागलेली असतात आणि सगळ्याचा उद्रेक होत चाललेला असतो. त्यावर मिहिका म्हणते हो आत्ता मी रिपोर्ट करणार, मी रिपोर्ट करणार आणि ते रिपोर्ट पण मीडिया समोर आणणार, तुझा आता बास झालं हर्ष. आता मिहिकाच्या बाजूने मुक्ता, माधवी आणि सागर असतात. सगळं सत्य मिहिका का करते हे समोर आलेलं असतं. पत्रकार परिषद घेतल्यामुळे हर्ष गप्प झालेला असतो आणि आता एकच मोठा धमाका करत मिहिका रिपोर्ट काढणार असते. मिहिकाचे रिपोर्ट आल्यावरती हर्ष खोटं बोलतोय हे सिद्ध होणार आहे आणि त्यानंतर मिहिका, सागर, मुक्ता आणि माधवी मिळून काय ऍक्शन घेणार, हे लग्न मोडणार का, मिहीर सोबत लग्न करणार का, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.